नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा लागला की भाज्या बनवायचं खूप टेन्शन असतं आणि मुलांना देखील सुट्ट्या लागल्या आहेत, तर रोज रोज काय बनवायचा हा प्रश्न असतो. तर आज लहान मुलांसाठी स्पेशल अशी nashikची सुप्रसिद्ध कढीभेळ बनवली आहे. तर चला पटकन सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी घट्ट दही घेतले, दही फ्रेशच आहे, आंबट दही नाही घेतले, नाहीतर कढी खूप आंबट होईल आणि मुलं खाणार नाही. आता दहीमध्ये मी चार ते पाच चमचे इतकं बेसन पीठ टाकून घेतले आणि हे छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या नाही राहू द्यायचा. वाटलं तर थोडं पाणी टाकायचं, थोडं पुन्हा याला फेटून घ्यायचं आणि स्मूथ हे करून घ्यायचं आहे. तर आता कढीसाठी जे वाटण आपल्याला तयार करायचं ते बनवूया. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आहेत. कढीपत्ता मुलं काढून टाकतात, त्यासाठी मी मिक्सरमध्येच फिरवून घेणार आहे. आणि भेळ करताना किंवा खाताना तो तोंडात येतो तर चांगलं वाटत नाही, त्यामुळे. आणि कोथिंबीर घेऊन याचं आपल्याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे, राई, हिंग आणि जे वाटण हिरवी मिरचीचं आपण केलं होतं ते यामध्ये परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कच्चेपणा गेल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर यामध्ये आपण फेटून घेतलेलं दही टाकून घेणार आहोत. दही टाकताना गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी करून घ्यायची आणि वाटेल इतपत पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप नाही हलवायचं, नाहीतर कढी फुटण्याची शक्यता असते. आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पातळ वाटत असेल तुम्हाला तर यामध्ये थोडंसं बेसन पीठ तुम्ही ॲड करून टाकून घेऊ शकता. आणि मंद आचेवरच आपल्याला उकळी आणायची, गॅस फुल नाही करायचा, नाहीतर कढी ओतू जाईल. कढीला छान मस्त उकळी आलेली आहे. खूप उकळवायची नाही आहे, अगदी अशी वर जाडसर मलई किंवा घट्टपणावरती आला की समजून जावं आपली कढी ही रेडी झालेली आहे. आता इथे मी मुरमुरे घेतले, ते मी थोडे हळद आणि मीठ लावून गरम करून घेतले होते. त्यानंतर वरतून फरसाण टाकायची, बारीक शेव, कांदा, कोथिंबीर, तुमच्याकडे हवे असले तर खारे शेंगदाणे तुम्ही ॲड करू शकता. आणि जी कढी आपण बनवलेली होती ती या भेळवर आपण टाकून घेणार आहोत आणि रेडी आहे आपली भेळ खाण्यासाठी. अगदी युनिक अशी ही भेळ आहे, झटपट तयार होते. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, लहान मुलांना देखील आवडणार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.